Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. गड्डा यात्रा होम मैदानाचा तब्बल 6.21 कोटींना लिलाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरच्या इतिहासात प्रथमच सिद्धेश्वर देवस्थान कमिटीनं गड्डा यात्रेसाठी होम मैदानावर स्टॉल उभारण्याचा जाहीर लिलाव काढला होता. या लिलावात कर्नाटक, गुजरात आणि Maharashtra तील 6 व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला. लिलावात भाग घेणाऱ्या व्यापाऱ्यांसमोर आज बंद पाकिटं उघडण्यात आली. मुंबईतील नालासोपारा येथील चौधरी यांनी तब्बल 6 कोटी 21 लाखांची बोली बंद पाकिटात लिहून दिली होती. ही सर्वाधिक असल्यामुळे त्यांना होम मैदानावर स्टॉल उभा करण्याचा लिलाव मंजूर करण्यात आला. याच चौधरी यांनी गेल्या वर्षी 40 लाख रुपयाला होम मैदान घेतलं होतं. मात्र मी देवस्थानला जास्त ऑफर दिली असताना मला नाकारण्यात आलं अशी तक्रार करत सोलापूरचे बद्रीनारायण लोकजा यांनी धर्मादाय आयुक्तांकडे तक्रार केली. त्यामुळे लिलाव करून होम मैदानाचा ताबा द्यावा असा आदेश धर्मादाय आयुक्तांनी काढला होता. मात्र गेल्या वर्षी उशीर झाल्यामुळे यंदाच्या वर्षीपासून लिलाव पद्धत सुरू करण्यात आली. वास्तविक पाहता गेल्या वर्षी 40 लाख रुपयाला होम मैदान परवडत नाही अशी तक्रार करणाऱ्या चौधरी यांनीच यावर्षी तब्बल 6 कोटी 21 लाखाला होम मैदानावर स्टॉल उभारण्याचा लिलाव घेतलाय. त्यामुळे आजवर देवस्थाननं नियमानुसार लिलाव पद्धतीनं होम मैदानात स्टॉल उभा करण्यासाठी दिलं असतं तर कोट्यावधी रुपयांचा निधी देवस्थानला मिळाला असता, हेच यावरून स्पष्ट होत आहे. 16 डिसेंबर ते 31 जानेवारी या कालावधीत गड्डा यात्रेसाठी महापालिकेच्या मालकीचं असलेलं होम मैदान सिद्धेश्वर देवस्थानला दिलं जातं. याचं उत्पन्न सिद्धेश्वर देवस्थान कमिटी घेते. आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, राम सातपुते यांनी संयुक्तपणे मारकडवाडीला दिली भेट. राम सातपुते म्हणाले, वर्षभरात रणजितसिंह मोहिते पाटील जेलमध्ये जातील. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापुरात हिंदू संघटनांनी काढला मोर्चा. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, बांगलादेशात होणाऱ्या हिंदू अत्याचारांबाबत शासनानं पाऊल उचलावं यासाठी हिवाळी अधिवेशनात आवाज उठवणार. माजी आमदार राजा राऊत यांनी जोरदार पाठपुरावा केल्यामुळे डीसीसी बँकेच्या थकीत कर्जाला 35 संचालकांना धरलं जबाबदार. आता कारवाईकडे लागलं Maharashtra चं लक्ष. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि Maharashtra चे माजी राज्यपाल एस. एम. कृष्णा यांचं वयाच्या 92व्या वर्षी झालं निधन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
18 ते 20 डिसेंबर दरम्यान बेंगलोरमध्ये सोलापूरचे उद्योजक घेणार गारमेंट फेअर हे प्रदर्शन. व्हीव्हीपॅट मशीनमधील मोजणीत कुठेही तफावत नाही, विरोधकांच्या आरोपात कसलंही तथ्य नाही, केंद्रीय मुख्य निवडणूक आयोगानं केलं स्पष्ट. उद्योगपती गौतम अदानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला, सागर बंगल्यावर सुमारे 1.5 तास चर्चा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव, पदावरून हटवण्यासाठी विरोधकांची एकजूट. कर्नाटक पोलिसांची दंडेलशाही, बेळगावमधील Maharashtra एकीकरण समिती महामेळाव्याला कडाडून विरोध.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
बीडमध्ये 24 तासात 2 अपहरणाच्या घटना, व्यापाऱ्यांकडून उकळली जाते लाखोंची खंडणी. रत्नागिरी विधानसभेचा पराभवाचा वाद देवाच्या दारात, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी गद्दारांना शिक्षा देण्यासाठी घातलं गाऱ्हाणं. राहुल गांधींचे एक स्वप्न, मेरी शादी कब होगी, मारकडवाडीतून सदाभाऊ खोतांचा टोला. कुर्ला बस दुर्घटनेतील मृतांची संख्या 7वर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून नातेवाईकांना 5 लाख रुपये नुकसान भरपाईची घोषणा. मोदी अदानी भाई भाई असं लिहिलेली बॅग आणि टी शर्ट घेऊन राहुल आणि प्रियांका गांधी यांचं संसदेत आंदोलन.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
दोन बेरोजगार तरुणांनी कॉमेडियन सुनील पाल यांचं केलं अपहरण, खंडणीच्या पैशातून घेतलं सोनं, CCTV footage viral. Lalu Prasad Yadav यांचा काँग्रेसला धक्का, म्हणाले इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जी यांच्याकडेच द्यावं. भारत बांगलादेश संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न, मात्र परराष्ट्र सचिव स्तरीय चर्चेत हिंदूंच्या सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त. बॅलेट पेपरवर मतदान घेणार असल्यास आम्हीही राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढू, नाना पटोले यांचं विधान.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.